फलटण बारामती रोडवरील बोरावके वस्ती येथे नुकतेच आदलिंगे कुटुंबियांच्या वतीने नव्याने सुरू करण्यात आलेले बालाजी मिसळ आणि स्नॅक्स सेंटर निश्चितच अल्पावधीमध्ये ग्राहकांच्या पसंतीस उतरेल, असे प्रतिपादन सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी केले. या प्रसंगी उदगीरचे उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ फुले, वसंतराव बोरावके, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक प्रकाश भोंगळे, फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती विवेक शिंदे, सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, प्रशांत शिंदे, रमेश शिंदे, मनोहर कुदळे, हरिभाऊ चव्हाण, अशोकभाऊ नेवसे, हनुमंत रासकर, मधुकर भुजबळ, जयराम बोराटे, प्राध्यापक संपतराव शिंदे, अण्णासाहेब मोरे, विलास राऊत, शैलेश भोंगळे तसेच सर्व उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ, मित्रपरिवार व सर्व आदलिंगे कुटुंबीय इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे संजीवराजे म्हणाले की, आदलिंगे कुटुंबियांनी यापूर्वीही फोटोग्राफी तसेच टॅक्सी व्यवसायामध्ये उत्तम काम करून लोकांचा विश्वास संपादन केला आहे व चांगले यश प्राप्त केले आहे. या पार्श्वभूमीवर निश्चितपणे फलटण बारामती रोड बोरावके वस्ती येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या बालाजी मिसळ व स्नॅक्स सेंटर हा व्यवसाय चिकाटीने व प्रामाणिकपणे करीत असताना या हॉटेल व्यवसायामध्ये स्वच्छता या गोष्टीला महत्त्व देऊन उत्तम दर्जाची मिसळ कशी ग्राहकांना देता येईल असा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल व त्यामुळे तर बालाजी मिसळ आणि स्नॅक्स सेंटर हा व्यवसाय नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही, असे शेवटी श्रीमंत संजीवराजे यांनी सांगितले व आदलिंगे कुटुंबियांच्या या व्यवसायाला शुभेच्छा व्यक्त केल्या. प्रारंभिक कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदलिंगे कुटुंबियांच्या वतीने सर्व मान्यवरांचा फेटा देऊन यथोचित असा सत्कार करण्यात आला.
सुरू करा.
आज आलगुडवाडी या परिसरामध्ये फलटण बारामती रस्त्यावर जो एक अत्यंत वाहतुकीचा रस्ता आहे, त्या ठिकाणी बालाजी मिसळ अँड स्नॅक्स सेंटरचं उद्घाटन होत आहे. या ठिकाणी श्री सौ अर्चना व श्री नवनाथ आडलिंगे, सौ कांचनताई व श्री हनुमंतराव आडलिंगे व सौ शीतलताई व शहाजीराव आडलिंगे या कुटुंबियांनी बालाजी मिसळ अँड स्नॅक्सच्या माध्यमातून एका नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. या प्रसंगी या ठिकाणी आमचे मित्र मिलिंद बाप्पा नेवशे असतील, दशरथ बापू फुले असतील, दादासाहेब चोरमले आहेत, विवेकराव शिंदे आहेत, बळवंतराव गायकवाड आहेत, प्रकाशराव भोंगळे आहेत, अशोकराव नेवशे आहेत, मनोहर कुदळे, हरिभाऊ चव्हाण आहेत. त्याचप्रमाणे उपजिल्हाधिकारी उदगीरचे श्री सुशांत शिंदे साहेब आणि एक त्यांचे आडलिंगे कुटुंबियांचे सदस्यच आहेत आणि सर्व मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आज बालाजी मिसळ अँड स्नॅक्स सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. विविध व्यवसायामध्ये आडलिंगे कुटुंबीय आहेत, फोटोग्राफीच्या व्यवसायामध्ये सुद्धा आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी टॅक्सी सर्व्हिससुद्धा अत्यंत उत्तमपणे त्या ठिकाणी अनेक वर्षापासून तोही व्यवसाय ते अत्यंत चांगल्या प्रकारे करत असतात. विविध व्यवसाय अत्यंत सचोटीने आणि प्रामाणिकपणे त्यांनी केलेले आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारचे यश त्यांना त्या माध्यमातून लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिकदृष्ट्या प्रगत असलेले कुटुंब आहे आणि आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बालाजी मिसळ अँड स्नॅक्स सेंटरचं सुरुवात होत आहे. मी आपल्या सर्वांच्याच वतीने त्यांच्या बालाजी मिसळ अँड स्नॅक्स सेंटरला मनापासून शुभेच्छा देतो आणि हाही व्यवसाय त्यांच्या प्रामाणिकपणामुळं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या व्यवसायाच्या संबंधाने असणारी निष्ठा आणि स्वच्छ आणि चांगला व्यवसाय करणं या वृत्तीमुळं हाही व्यवसाय अत्यंत चांगल्या प्रकारे चालेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.